तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया सासवडचे श्रीयुत के न गांधी यांनी लिहिलेली आठवण. परब्रह्म स्वामी स्वरूपानंद. स्वामीजींचं वर्णन अगर त्यांचं सामर्थ्य शब्दात सांगणं माझ्यासारख्या पामरास अशक्य आहे. मी एवढंच म्हणतो की मला परमेश्वर मानवदेहधारी स्वरूपात भेटला. सरकारी नोकरीत देशावरील माणसास रत्नागिरी येथील बदली म्हणजे अतिशय अप्रिय गोष्ट वाटते. मीही त्याला अपवाद नाही. बदलीरहित होण्याचे अनेक प्रयत्न केले. तीन महिने रजा काढली, परंतु अखेर मे एकोणीसशे अडुसष्टमध्ये रत्नागिरीस हजर झालो. दुःखित मनानं नोकरीचं कर्तव्य बजावून कालक्रमणा करीत असताना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट या दिवशी दुपारी सुट्टीनिमित्त विहार लॉजमध्ये भोजन करीत असताना कोणीतरी अचानक परमपूज्य स्वरूपानंद महाराज यांचा विषय काढला. भोजन होताच माझे परिचित सुधाकर अच्युत मलुष्टे यांना पावस इथं जाण्याचा मार्ग वगैरे माहिती विचारली आणि लगेच दुपारी दोन अडीचच्या सुमारास देसाई आंबेवाले यांच्या घरी दाखल झालो. परमपूज्य गुरुमाऊलींनी माझी सर्व माहिती विचारली. मी मन मोकळेपणानं माझ्या सर्व व्यथा निवेदन केल्या. गुरुमाऊलींनी त्यावेळी मला नामस्मरणानंच दुःख दूर आणि हलकं होईल असं सांगितलं. त्यावेळी मी बदली कधी होईल असं विचारलं. चार महिन्यांनी होईल असं गुरुमाऊलींनी क्षणार्धात सांगितलं. पुढे बरोबर चार महिन्यांनीच माझी बदली रत्नागिरीहून कणकवली इथं झाली. तिथे बऱ्याच वेळेला परमपूज्य भालचंद्र बाबांचं दर्शन घडलं.
माझ्या मनातील सोयीस्कर बदलीचा ध्यास कमी झालेला नव्हताच. पुढे अवघ्या चारच महिन्यात माझी चिपळूण इथं बदली झाली. या वेळेपावेतो मी स्वामीजींच्याकडे दोन चार वेळा गेल्याचं स्मरतं. चिपळूण येथील वास्तव्यात मात्र वर्षभरात चार पाच वेळा गेल्याचं चांगलं आठवतंय. मे एकोणीसशे सत्तरमध्ये माझ्या मुलासह स्वामीजींच्या दर्शनास गेलो असता स्वामीजींना मी कळकळून विचारलं, आता बदल्यांचा हंगाम आहे, अजून तरी काही चिन्ह दिसत नाहीत. त्यावर गुरुमाऊलींनी प्रसन्नतेनं मंद स्मित केलं. या वेळेपावेतो गुरुमाऊलींची थोरवी मला बऱ्याच कारणांनी पटली असल्यामुळं मी अधिक काही विचारलं नाही. गुरुमाऊलींच्या निवासस्थानाबाहेर येऊन पूल ओलांडून एस टी स्टँडकडे वळलो तोच रत्नागिरीचे जोशी वकील भेटले आणि त्यांनी माझी बदली पुणे जिल्ह्यात झाल्याचं सांगितलं. पुढे रत्नागिरी इथं येताच खात्री करून घेतली. वस्तुतः मी विचारलं तेव्हा माझी बदली झाली होती, पण गुरुमाऊलींनी मला तसं स्पष्ट सांगितलं नाही. केवढी त्यांची ही अगर्वता आणि नम्रता. पुढे मी देवरुख इथं आल्यानंतर मला पुणे जिल्ह्यात बारामती इथं नेमणूक मिळावी म्हणून पत्र पाठवलं आणि स्वामीजींच्या कृपेनं बारामती इथंच नेमणूक झाली. सदर बदली प्रकरण ही अनेक गोष्टींपैकी एक गोष्ट आहे. स्वामीजींच्या कृपेनं माझे अनेक हेतू परिपूर्ण झाले. सर्वच गोष्टी तपशीलवार लिहिणं केवळ अशक्य आहे, कारण सर्वच अनुभव शब्दामध्ये गुंफता येत नाहीत. स्वामीजींच्या शब्दामध्ये सांगायचं तर साखर किंवा गूळ यांची गोडी चाखूनच पाहावयास पाहिजे. त्याचं वर्णन यथार्थ करता येणं शक्य नाही. वानगी दाखल एक दोन अलौकिक अनुभव आता देत आहे. माऊलींच्या मते चमत्कार सांगू नयेत, तथापि काही गोष्टी सांगण्याचा मोह आवरत नाहीये. बारामती इथं असताना एकोणीसशे एकाहत्तर साली एका अधिकाऱ्याच्या कारवाईमुळं मी संकटात सापडलो होतो. नैतिकदृष्ट्या मी निर्दोष होतो, परंतु व्यावहारिकदृष्ट्या मी आयुष्यातून उठेन की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मनाचा हिय्या करून एक आंतरदेशीय पत्र गुरुमाऊलींच्या चरणी लिहून पाठवलं. त्यात तपशीलवार सर्व हकीकत कळवली. सुमारे दहा बारा दिवसांनी पत्रोत्तर आलं. गुरुमाऊलींनी लिहिलं होतं, स्वामी म्हणे आता रहावे निश्चिंत, जाणोनी भगवंत पाठी राखा.
आणि मला पत्रोत्तर मिळालं. त्याच दिवशी मी संकटातून पूर्णतः मुक्त झालो होतो. यासारखे अनंत अनुभव मी अनुभवले आहेत. स्वामीजींचं वर्णन अगर त्यांचं सामर्थ्य शब्दात प्रकट करणं माझ्यासारख्या पामरास केवळ अशक्य आहे. मी एवढंच म्हणू शकतो की मला परमेश्वर मानवदेहधारी स्वरूपात भेटला. मला आणि माझ्या पत्नीस अनुग्रह दिला. माझ्या मुलांना प्रेमळ आशीर्वाद दिले. आज जरी देहधारी स्वरूपात स्वामी नसले तरी मी एवढंच म्हणू शकतो की पडो देह त्यांचा परी ते नाही गेले. त्यांची आपणा सर्वांच्यावर निरंतर कृपादृष्टी राहावी एवढीच त्यांच्या चरणी नम्र प्रार्थना करून हा छोटासा लेख संपवतो. सासवडच्या श्रीयुत के न गांधी यांनी लिहिलेल्या परब्रह्म स्वामी स्वरूपानंद या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात कोल्हापूरच्या श्रीयुत ना वा तथा रंगनाथ कुलकर्णी यांनी लिहिलेल्या श्री संत विनोबांचा कृपाप्रसाद या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.